K T N Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय K T N Maharashtra news. Islapur येथील जलजीवन मिशन अंतर्गत चालू असलेल्या पाणी पुरवठा योजनेच्या बोगस व निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करून दोषीवर कारवाई करावी, काशीनाथ पाटील शिंदे. संविधानाचा अवमान करणाऱ्या देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून फाशीची शिक्षा द्या, किनवटच्या संविधान संविधानप्रेमी जनतेची मागणी. परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ देगलूर कडकडीत बंद. सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर व लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचा जयंतीनिमित्त जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनच्या वतीने अभिवादन सोहळा संपन्न. शरदचंद्र पवार यांचा वाढदिवस साजरा. आता पाहूया सविस्तर बातमी. इस्लापूर येथील जलजीवन मिशन अंतर्गत चालू असलेल्या पाणीपुरवठा योजनेच्या बोगस व निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करून दोषीवर कारवाई करावी, अशी मागणी भाजपाचे जिल्हा सचिव काशीनाथ शिंदे पाटील यांनी केली आहे. जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांना दिलेल्या निवेदनात काशीनाथ शिंदे पाटील यांनी अशी मागणी केली आहे की इस्लापूर येथे जल जीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजनेचे काम सध्या जोरात सुरू आहे. या कामाचे ठेकेदार हे मनमानी पद्धतीचा अवलंब करून अतिशय निकृष्ट दर्जाचे काम करीत आहेत. शासनाच्या अंदाजपत्रकाला बगल देऊन सदर काम होत आहे. या विभागाचे संबंधित अभियंता हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहेत. या बोगस व निकृष्ट दर्जाच्या कामाची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी भाजपाचे जिल्हा सचिव काशीनाथ शिंदे पाटील यांनी केली आहे. परभणी शहरातील विश्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा परिसरात असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची मंगळवारी आरोपी नामे सोपान पवार नामक समाजकंटकाने विटंबना केली. या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस संविधान प्रेमीकडून देगलूर बंदला शांततेत पार पाडण्यात आले. दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी पुकारलेल्या परभणी बंदला हिंसक वळण लागले होते. बंदची जबाबदारी स्वीकारून आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि अकरा डिसेंबरला झालेल्या आंदोलनाच्या खोट्या गुन्ह्यात आंबेडकर विचारधारेचे तरुणांना अडकविण्याचा प्रयत्न केला तर यापुढे तीव्र आंदोलन व मोर्चे काढण्यात येतील, याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, अशा प्रकारचे निवेदन या प्रसंगी देण्यात आले. यावेळी देगलूर शहर व ग्रामीण भागातील हजारो सर्वधर्मीय संविधान रक्षक उपस्थित होते.
नांदेड जिल्ह्यातील कंधार येथे आज सकाळी जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनच्या वतीने भीमगड येथे सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला व भगवानगड येथील लोकनेते माजी केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या स्मारकाला जयंतीनिमित्त अभिवादन केले. यावेळी बहुजन संत भगवान बाबा व विठ्ठल रुक्माईच्या भव्य मूर्तीचे दर्शन घेऊन महाराष्ट्रातील जाती सलोखा अबाधित राहून सुखशांतीने सर्व धर्म समभावाने नांदावे असे साकडे घालून वंदन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार यांचा वाढदिवस आमदार प्रदीप नाईक यांच्या नेतृत्वाखाली तालुका अध्यक्ष प्रकाश गब्बा राठोड, राहुल नाईक, बंटी पाटील जोमदे, बालाजी बामणे, जयवंतराव आवळे, मलिक चव्हाण, बाळू पाटील पवार, इरफान मेनन यांनी उपजिल्हा रुग्णालय गोकुंदा येथे तसेच संतागार वृद्धाश्रमात फळे बिस्किटे वाटून साजरा केला. या प्रसंगी पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded. मित्रांनो नमस्कार. K T N Maharashtra news channel आपल्या सेवेमध्ये अनेक वर्षापासून कार्यरत आहे. आमचे आतापर्यंत जवळजवळ पंधरा हजार सबस्क्राईब झालेले आहेत आणि ॲट ए टाईम आमची बातमी पंधरा हजार लोकांपर्यंत पोहोचत असते. ग्रुपच्या माध्यमातून लाखो लोकांपर्यंत ती बातमी पोहोचत असते. परंतु ग्रुपमध्ये ही बातमी पाहत बसण्यापेक्षा आपलं नोटिफिकेशन आपल्या यूट्यूबच्या ॲपवर येत असतं. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला बातमी ताबडतोब आमची पाहायला मिळते. त्यामुळं विसरू नका आणि जर सबस्क्राईब केलं नसेल अजूनही चॅनेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.